नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे मेसेज येत आहेत मला की मॅडम, आम्हाला मार्क कमी येत आहेत, आम्हाला MBBSच करायचं आहे. तर त्या संदर्भामध्ये मी अगदी हा व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न केलेला आहे की ज्या विद्यार्थ्यांचा स्कोअर 150 किंवा जस्ट इलिजिबल पण असेल, 150पासून ते अगदी 400 450पर्यंत जर विद्यार्थ्याला मार्क येत असतील आणि त्या विद्यार्थ्यांना जर आपल्या ओपन समजा कॅटेगरीचे विद्यार्थी असतील किंवा OBC किंवा अदर जे काही आपली कॅटेगरी आहे, तर त्या ह्याच्यामधून जर विद्यार्थ्यांना अगदी सेमी गव्हर्नमेंटसुद्धा जर ॲडमिशन झालं नाही तर त्या विद्यार्थ्यांसाठी सेकंड ऑप्शन्स हा असणार आहे आणि ते कुठे आहे त्याच्याबद्दल अगदी पूर्णपणे मी सांगणार आहे. ते व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना ह्याची पूर्णपणे कल्पना येईल. तर MBBSसाठी आपल्याला एक प्लॅन पूर्णपणे तयार करावा लागणार आहेत आणि त्याच्यासाठी संपूर्ण खर्च किती येऊ शकतो ते पण अगदी मी तुम्हाला यूट्यूबच्या मार्फत सांगणार आहे. तर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा. तर MBBSसाठी आपल्याला खर्च किती येऊ शकतो, तर जस्ट इलिजिबल स्टुडंटसाठी सुद्धा हा व्हिडिओ खूप उपयोगात असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, अगदी 150 ते 450पर्यंत सुद्धा पर्यंत जर मार्क तुमचे येत असतील आणि त्यांना पण MBBSलाच ॲडमिशन मिळू शकणार आहे, ही पण गोष्ट लक्षात घ्या. आणि तर त्यासाठी कोणते पर्याय असतात, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये मॅनेजमेंट कोठ्यामधून ॲडमिशन करायचं असेल तर अगदी आपण सेमी गव्हर्मेंट, त्यालाच आपण प्रायव्हेट म्हणतो आणि ते प्रायव्हेटमध्ये 10% जो कोठा असतो त्याला IQ कोठा आपण म्हणतो आणि त्यालाच आपण इन्स्टिट्यूशन कोठा असंही म्हणतो. आणि त्या इन्स्टिट्यूट कोठ्यामध्ये जस्ट एलिजिबल विद्यार्थी असतील तरीसुद्धा तिथे महाराष्ट्रामध्ये मॅनेजमेंट कोठ्यामध्ये ॲडमिशन्स होत असतात. अगदी लास्ट इयरला आम्ही खूप सारे विद्यार्थ्यांचे तिथे ॲडमिशन्स केलेले आहेत. पण विद्यार्थी मित्रांनो, अगदी जो IQ कोठा 10% असतो त्याच्यामधून आपल्याला जर म्हणजेच इन्स्टिट्यूशनल कोठा आपण म्हणतो त्यामधून जर आपल्याला ॲडमिशन महाराष्ट्रामध्ये घ्यायचं असेल तर तिथलं फी स्ट्रक्चरसुद्धा तुम्हाला माहिती असणं खूप आवश्यक आहे. आणि तिथलं जर फी स्ट्रक्चर बघायला गेलं तर 1 CRच्या पुढे जात असतं. अगदी हे टोटल बजेट मी तुम्हाला सांगत आहे आणि महाराष्ट्रामध्ये ॲडमिशन होऊ शकतं. जर तुमचं बजेट कमी असेल तर महाराष्ट्रामध्ये ॲडमिशन होणार नाही, त्यासाठी तुम्हाला अदर स्टेटचं ऑप्शन्स ठेवावं लागेल. जर तुम्हाला अदर स्टेटमध्ये जर फीस जास्त असते, पण आम्ही अगदी निगोशिएट करूनसुद्धा कमी बजेटमध्ये तिथे ॲडमिशन्स करून दिलेले आहेत आत्तापर्यंत डीम्ड कॉलेजमध्ये. तर महाराष्ट्रामध्ये तुम्ही जर पाहाल तर डीम्ड कॉलेजमध्ये अगदी 22, 23, 24, 26 लाखापर्यंत फी पर इयर अशी असते आणि महाराष्ट्रामध्ये निगोशिएट होत नाही, ही पण गोष्ट लक्षात घ्या. आणि तिथे 4.5 वर्षाची आपल्याला फी भरावी लागते. तर बऱ्याच कॉलेजमध्ये 10% फीस ही इन्क्रीज होत असते प्रत्येक वर्षाला. तर तुमचं बजेट 1 CRच्या पुढे तिथे जाणारच आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांचं 1 CRच्या पुढे बजेट आहे ते विद्यार्थी नक्कीच महाराष्ट्रामध्ये तुम्ही ट्राय करू शकता. आणि त्यामध्ये हॉस्टेल अँड मेस हे एक्स्ट्रा असतं, ते पण गोष्ट लक्षात घ्या. आणि तिथे पण अगदी रँक तुमचा त्या रँकवरतीच अवलंबून असतं की तुमचा रँक किती येतो आणि बजेट कसं आहे, त्याप्रमाणे अगदी कमी बजेट असेल तर मार्क पण तिथे तुम्हाला जर कमी येत असतील तरीसुद्धा अगदी तुम्हाला ॲडमिशनसाठी काही थोडासा अडथळा येऊ शकतो आपल्या महाराष्ट्रामध्ये. पण अदर राज्यांमध्ये जर तुमचं मार्क पण कमी असतील आणि बजेट पण थोडं कमी असेल तर अदर राज्यामध्ये तुम्हाला नक्कीच चान्सेस आहेत. तर असं हे कोणतं राज्य आहे की त्या ठिकाणी तुम्हाला बजेट कमी आणि मार्क थोडेसे कमी असेल तरीसुद्धा तिथे ॲडमिशन्स होऊ शकतात. आणि तुम्ही जर महाराष्ट्रामध्ये डीम्डमध्ये म्हणाल तर तिथे तुम्हाला MCCचंच अगदी काउन्सिलिंग करावं लागतं, ही पण गोष्ट लक्षात घ्या. तर जे काही विद्यार्थी आपल्याला महाराष्ट्रामध्ये ॲडमिशन्स हवं आहे, डीम्डमध्ये आहे किंवा प्रायव्हेटमध्ये सुद्धा तुम्हाला जर महाराष्ट्रामध्येच ॲडमिशन घ्यायचं असेल आणि तुमचं बजेट 1 CRपर्यंत असेल तर तुम्ही नक्कीच मला कॉल मेसेज करून अगदी विचारू शकता आणि तुमचं MBBSचं स्वप्न पूर्ण करू शकता. आणि ज्या विद्यार्थ्यांचं बजेट 1 CRपर्यंत नाही, कमी आहे बजेट, तर अगदी 60 स स 75, सॉरी, 65 ते 70 लाखापर्यंत तुमचं बजेट असेल तर तुम्ही नक्कीच मला कॉल मेसेज करून विचारू शकता. अगदी जे अदर राज्याचं जे ऑप्शन आहे ते सुद्धा अगदी तुम्हाला त्या ठिकाणी पूर्णपणे अगदी ॲडमिशन प्रोसेस आम्ही करून देत असतो. तर ते असं कोणतं राज्य आहे? तर ते UP राज्य आहे. जर तुम्हाला मार्क 250 प्लस, 250 प्लस मार्क आहेत आणि तुमचं बजेट 65 ते 70 लाख आहे तर UPमध्ये ॲडमिशन होऊ शकतं, ही पण गोष्ट लक्षात घ्या. UPमध्ये मॅनेजमेंट कोठा नाही, ही पण गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. जर तुम्हाला जर कोणी म्हणत असेल तर UPमध्ये मॅनेजमेंटमधून मी करून ॲडमिशन देतो, तर ते खोटं आहे, त्याच्यावरती विश्वास ठेवू नका. तिथे फक्त मेरिटनुसारच ॲडमिशन्स होत असतात. आपण जे कॉलेजेस टाकतो त्याप्रमाणेच आपल्याला सीट्स अलाउड होत असतात, ही पण गोष्ट लक्षात घ्या. आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना मी सांगत असते की तुम्ही फर्स्ट राऊंडलाच तुम्ही ॲडमिशन्स मॅक्झिमम घ्या, कारण फर्स्ट राऊंडलाच लो कट ऑफ जात असतो, ही गोष्ट लक्षात घ्या. सेकंड आणि थर्ड राऊंडमध्ये कट ऑफ हा हाय जातो. लास्ट इयरला आम्ही खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे फर्स्ट राऊंडमध्ये ॲडमिशन्स केले, पण नंतर विद्यार्थी सेकंड थर्ड राऊंडमध्ये सुद्धा आमच्याकडे खूप आले, पण त्यावेळेस कट ऑफ हा खूप हाय गेल्यामुळे त्या विद्यार्थ्यांना तिथे ॲडमिशन्स झालेले नाहीत. त्यामुळे ह्यावर्षी 2025मध्ये मी सगळ्या विद्यार्थ्यांनी, पालकांनाही सांगू इच्छिते की तुम्हाला जर मार्क कमी येत असतील, बजेटही तुमचं कमी असेल तर तुम्ही पहिल्याच राऊंडमध्ये ह्या राज्याची निवड करा, म्हणजेच तुम्हाला तिथे सीट्स अलाउट होईल, कारण सेकंड थर्ड राऊंडमध्ये कट ऑफ तिथे हाय जातो, ही पण गोष्ट लक्षात घ्या.
अगदी ज्या विद्यार्थ्यांचं लो मार्क आहेत, लो बजेट आहे, त्या सर्व विद्यार्थ्यांनी अगदी फर्स्ट राऊंडलाच ॲडमिशन घ्यावं असं मला वाटतं, कारण नंतर ॲडमिशनच्या वेळेस आपल्याला हा कट ऑफ खूप हाय बघायला मिळतो. आणि त्या ठिकाणचं जर फी स्ट्रक्चर तुम्ही म्हणाल तर ती त्या UPमध्ये 2 लाख रुपये हे डिपॉझिट असतं आणि ते आपल्याला अगदी लास्टला, अगदी आपलं जेव्हा ॲडमिशन झाल्यानंतर त्यावेळेस आपल्याला ते ॲडमिशनच्या वेळेस 2 लाख रुपये आपल्याला डिपॉझिट भरावं लागतं आणि ते नंतर आपल्याला वापस मिळतं. ही पण गोष्ट लक्षात घ्या. आणि त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन फीस ही 5000 रुपये असते. आणि UP राज्यामध्ये फी स्ट्रक्चर 11 लाख, 12 लाख, 13 लाख, 14 लाख ह्याप्रमाणे व्हेरिएशन्स आहे. प्रत्येक कॉलेजचं पर इयरची कॉलेजची फीस असते, पण ते आपल्या मार्कवरती अवलंबून असते. आपल्याला मार्क किती आहेत त्यावर डिपेंड करतं की कोणत्या फीसमध्ये आपल्याला कॉलेज मिळू शकतं. जर मार्क चांगले असतील तर फीस कमी असते आणि जर मार्क थोडे कमी येत असतील तर फीस तिथे जास्त असते. आणि त्या ठिकाणी हॉस्टेल मेसचं जर पाहाल तर 1.5 ते 2 लाखापर्यंत पर इयर हॉस्टेल आणि मेस हे दोन्ही मिळून तिथे तो चार्ज तिथे UP राज्यामध्ये आहे. आणि इतर चार्जेस आहे ते 86,000 रुपये पर इयर आहेत. तर फर्स्ट इयरला 3 लाख डिपॉझिट करावे लागते आणि ते लास्टला परत मिळत असते आपल्याला कोर्स कंप्लीट झाल्यानंतर. पण तिथे 3 लाख रुपये आधी डिपॉझिट करावेच लागते कंपल्सरी आणि ते कंप्लीट आपलं MBBS झाल्यानंतर आपल्याला ते रिफंडेबल असतं. आणि त्यामुळे तुम्हाला जर स्वतःला जर काउन्सिलिंग करता येत असेल तर तुम्ही नक्कीच अगदी काउन्सिलिंग करा. जर काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही नक्कीच मला कॉल मेसेज करू शकता आणि तुमचं सिक्युअर MBBSचं ॲडमिशन्स होऊ शकतं. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी मी तुम्हाला ह्याच्याविषयी पूर्णपणे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की MBBSसाठी किती खर्च येऊ शकतो अगदी महाराष्ट्रामध्ये आणि अदर स्टेट, हे दोन्हीबद्दल मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना अगदी तुम्हाला जर ॲडमिशन नक्कीच घ्यायचं आहे त्या विद्यार्थ्यांनी मला कॉल मेसेज करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे. त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि वरचीवर नवीन डेली अपडेट्स पाहू शकता. तर okay future doctors, all the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.